आज आपण आलो होतो रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील अ, वरंध पंचायत समिती गण या ठिकाणी.
सरपंच असल्यामुळे ज्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येणाऱ्या काही स्कीम असतील त्या घरगुती म्हणजे नळ, आपण जे सार्वजनिक नळ आहे ते प्रत्येक वाडीत देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
पुन्हा जर तुम्ही निवडून आलात तर तुम्ही सुरुवातीला पाच कामं काय करणार?
माझ्या माता भगिनींना रोजगार कसा मिळेल याच्याकडे, ज्या गरीब गरजू मुलं आहेत त्यांना शिक्षणाची उपलब्धता कशी मिळेल, कॉलेज शाळा असतील, नोकरी असेल, जर या समस्या मी पुरेपूर करण्याचा प्रयत्न करेन. आणि शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त जी मुंबईला राहणारी पाण्यामुळं कोण राहत नाही पण ती गावाकडे कशी वळली जातील याचा मी प्रयत्न करेन.
तुमच्या इथे धान पीक हे महत्त्वाचं आहे. अ, शेतकरी अ, मोठ्या प्रमाणात हे धान पीक काढतायत. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बघायला गेलं तर त्याच्यावरती काय प्रक्रिया उद्योग वगैरे करून रोजगार निर्मिती जर केली तर कमीत कमी शहराकडे जाणारा लोंढा थांबेल. या निवडणुकीच्या निमित्त तुम्ही गावच्या बेरोजगारांसाठी काय करणार?
की गावात पाणी पुरेसं असेल, जर नोकरी व्यवस्थित असेल आणि शिक्षण घेता येत असेल तर जे शहराकडे गेलेला तरुण आहे तो गावाकडे नक्कीच यायचा प्रयत्न करेल, येण्याच्या मार्गावरती राहील.
शिक्षण. नमस्कार, महासागरमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर महाराष्ट्रातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवी पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुका जेव्हापासून लागू झाल्या तेव्हापासून महाराष्ट्रात आता परत एकदा प्रचाराला सुरुवात झाली आहे. बघायला गेलं तर अ, या निवडणुकीची तारीख देखील कालपासूनच पुढे ढकलण्यात आली आहे. पाच तारखेला होणारी निवडणूक ही आता सात तारखेला होणार आहे आणि निकाल त्याचा नऊ तारखेला लागणार आहे. आज आपण आलो तर रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील अ, वरंध पंचायत समिती गण या ठिकाणी. अ, वरंध पंचायत समिती गण एकशे सहाच्या उमेदवार आपल्यासोबत आहेत, सौ नूतन गोपाळ मोरे. मॅडम, महत्त्वाचा मुद्दा येतोय, निवडणुका म्हटलं प्रचाराला, पण मतदार राजा तेव्हाच खुश होतो जेव्हा मतदाराला काहीतरी भेटतं. तुम्ही मतदारांसाठी काय योजना आखली आहे?
प्रथमतः नमस्कार, माझं नाव सौ नूतन गोपाळ मोरे. मी ग्रामपंचायत निगडेची प्रथम सरपंच आहे आणि आता माझ्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या पक्षाने मला शिवसेना या पक्षाने मला अधिकृत उमेदवारी दिल्याबद्दल मी पक्षाचे प्रथमतः आभार मानते. आणि मतदार बांधवांना ज्या नामदार साहेबांचं नाव अख्ख्या महाड तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आहे, तर माझा मतदारसंघ हा खे खेडेगावातील आहे, तर म इथे शेतकरी बांधवांसाठी जसं आमच्या या विभागामध्ये फक्त तांदूळ हा पीक पिकतो, तर त्याच्यासाठी माझ्या नामदार साहेबांच्या माध्यमातून फळलाग फळबाग असेल, बांबू लागवड असेल, विहिरी असतील, गाई गुरांचे गोठे असतील, तर अनेक योजना नामदार साहेबांच्या माध्यमातून गाव वाडी वस्तीमध्ये झालेले आहेत आणि न प्रक्रियासुद्धा प्रोसेस चालू आहे.
अगदी महत्त्वाचा मुद्दा एकच येतोय की तुमचा हा भाग अतिशय दुर्गम भाग आहे. आम्ही पाहिलं की या ठिकाणी येण्याचे रस्ते ठीक नाही आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, अ, म्हणजे सांडपाण्याचे पाणी देखील या ठिकाणी खूप कमी प्रमाणात येतं आणि शेतकऱ्यांना लागणारं सगळ्यात महत्त्वाचं अ, म्हणजे पाणी. पाण्यासंदर्भात तुमचं काय मत?
पाण्याची समस्या आहेच. पाण्याची समस्या असली तरी आमच्या आता मी राहते त्या गावामध्ये बारा वाडे आहेत. बारा वाड्यांमध्ये तलाव आहेत, विहिरी आहेत आणि आता मी ग्रामपंचायत सरपंच असल्यामुळे ज्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येणाऱ्या काही स्कीम असतील त्या घरगुती म्हणजे नळ, आपण जे सार्वजनिक नळ आहे ते प्रत्येक वाडीत देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आता जसं आमच्या या गावामध्ये बघताय, पण पुरेपूर पाहिजे तसं नाही आहे, पण येणाऱ्या काळामध्ये मी नक्कीच माझ्या माता भगिनींसाठी, मतदारसंघासाठी आणि नामदार भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या वतीने पुरेपूर आम्ही प्रयत्न करणार आहोत, ते यशस्वी नक्कीच होऊ.
<clears throat> खरं तर आपण पाहतोय की अ, नूतनजींना सरपंच पदाचा अनुभव आहे. सरपंच असल्यामुळे जनतेच्या अ, समस्याही त्यांना चांगल्या माहिती आहेत. पुन्हा जर तुम्ही निवडून आला तर तुम्ही सुरुवातीला पाच कामं काय करणार?
प्रथमतः पाण्याचा तर प्रश्न आहेच, रस्ते असतील, माझ्या माता भगिनींना रोजगार कसा मिळेल याच्याकडे, ज्या गरीब गरजू मुलं आहेत त्यांना शिक्षणाची उपलब्धता कशी मिळेल, कॉलेज शाळा असतील, नोकरी असेल, जर या समस्या मी पुरेपूर करण्याचा प्रयत्न करेन. आणि शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त जी मुंबईला राहणारी पाण्यामुळं कोण राहत नाही, पण ती गावाकडे कशी वळली जातील याचा आम्ही प्रयत्न करू.
अतिशय महत्त्वाचा अ, मुद्दा आहे की जो तरुण आपलं गाव सोडून नोकरी धंद्यासाठी बाहेर पडतो आणि खरं तर गावामध्ये जेव्हा समस्या असतात, ते पाण्याची असो का रस्त्याची असो का रोजगाराची असो, हेच त्याला कारणीभूत असतं. त्याच्यामुळेच गावचा नागरिक हा आता शहराकडे वळतोय. खरं तर तुमच्या इथे धान पीक हे महत्त्वाचं आहे. अ, शेतकरी अ, मोठ्या प्रमाणात हे धान पीक काढतायत. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बघायला गेलं तर त्याच्यावरती काय प्रक्रिया उद्योग वगैरे करून रोजगार निर्मिती जर केली तर कमीत कमी शहराकडे जाणारा लोंढा थांबेल. या निवडणुकीच्या निमित्त तुम्ही गावच्या बेरोजगारांसाठी काय करणार?
गावच्या बेरोजगारासाठी तेच तुम्हाला सांगते की गावात पाणी पुरेसं असेल, जर नोकरी व्यवस्थित असेल आणि शिक्षण घेता येत असेल तर जे शहराकडे गेलेला तरुण आहे तो गावाकडे नक्कीच यायचा प्रयत्न करेल, येण्याच्या मार्गावरती राहील.
शिक्षण, जसं तुम्ही आता शिक्षणासंदर्भात सांगितलं, शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्राथमिक शिक्षण आहे, अ, इथल्या शाळा आहेत अ, किंवा त्याच्यापेक्षा अंगणवाडी वगैरे छोट्या मोठ्या हे आहेत संस्था. तर याच्यासाठी तुमचं शैक्षणिक धोरण काय आहे की मी निवडून आले तर शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही काय करणार आहे?
शिक्षणाच्या बाबतीत गेल्या मुलांना जर आमच्या प्राथमिक शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांना वह्या असतील, दप्तरं असतील, शैक्षणिक साहित्य आणि ते करत असताना जर एखादं मूल पुढे जात असेल तर त्याला नामदार साहेब तर नक्कीच त्याला मदत करतात. एखादा गरीब असेल त्याला जर फी भरण्याला काही मदत हवी असेल आणि एखाद्या गोष्टीसाठी समजा गरीब आहे, त्याने शिकण्याची इच्छा आहे, तर आम्ही नामदार साहेबांच्या माध्यमातून ते नक्कीच प्रयत्न करू आणि आम्ही आमच्यासुद्धा माध्यमातून प्रयत्न करू. आणि मुलांना शि शिक्षण हे आता महत्त्वाचा टप्पा आहे, कारण का शिकत असताना शिक्षण घेतलं तरच आपण कुठल्या आपल्या गावाचं नाव, आईवडिलांचं नाव आणि आता या गावचा इतिहास आहे, या माध्यमातून शिकून गेलेली मुलं मोठमोठ्या पदावरती विराजमान आहेत. बरी राजकीय असेल, सामाजिक असतील, आर्मी असेल, पोलीस दल असेल, मोठमोठ्या पदावरती या खे खेडेगावातील मुलं नाव लौकिक केलेलं आहे.
खरं तर आपण पाहतोय की हा परिसर अतिशय दुर्गम आहे, येण्यासाठी रस्ते ठीक नाही आहेत. अशामध्येच अ, या ठिकाणी राहणारे जे शेतकरी आहेत किंवा शेती करणारे शेतकरी किंवा गोरगरीब आहेत यांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरतं ते आरोग्य उपकेंद्र किंवा आरोग्य अ, श- बद्दल काहीतरी उपाययोजना. आरोग्यासंदर्भात तुम्ही काय उपाययोजना ठेवल्या आहेत?
आरोग्यासाठी इथे उपकेंद्र आहे निगडे येथे. उपकेंद्र निगडे असलं तरी बिरवाडीतसुद्धा हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल. जर पेशंटला समजा एखादा सर्पदंश झाला, काय झालं तर बिरवाडीत नाही झालं तर महाडमध्ये जाण्याची सुद्धा सोय चांगल्या प्रमाणामध्ये, जर ॲम्ब्युलन्सला फोन केला तर तात्काळ येते आणि पेशंटला ते उपचारासाठी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो आणि उपचार हे चांगल्या प्रमाणे मिळतात लोकांना.
अगदी शेवटचा प्रश्न, अ, मतदान अ, मतप्रक्रिया जी आहे पाच तारखेची सात वरती ढकलली आहे, अतिशय कमी वेळ आहे. कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे आणि तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा वेगळं पद तुमच्याकडे काय आहे?
जे समोरचं उमेदवार आहे ती सुद्धा महिलाच आहे, वेगळं काय असं नाही, पण जे पक्ष आहे शिवसेना पक्ष आहे ते तुम्हाला इतिहास तर माहितीच आहे. या वरंध जिल्हा प जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या नामदार साहेबांचा इतिहासच आहे आणि हा त्यांचा बालेकिल्ला असलेला वरंध विभाग आहे. तर या या विभाग विभागातून जो मतदार उभा राहिलेला आहे त्याचा कधी पराजय झालेला नाही आहे. पण यावेळेस प्रचंड बहुमताने विजय होणार आणि मतदारसंघ बांधव नक्कीच करून देणार अशी मला आशा आहे. आणि या घरातलाच मतदारसंघ असल्यामुळे आणि विरोधक टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही आमच्या कामातून उत्तर देऊ, एवढंच मी या निमित्ताने सांगते.
अगदी महत्त्वाचा मुद्दा तोच येतोय की अ, या ठिकाणी पाहायला गेलं तर नूतनजी मोरे जे आहेत ते ऑलरेडी या ठिकाणी सरपंच आहेत. सरपंच असल्यामुळे जनतेच्या प्रश्नांना कशी वाचा फोडायची, जनतेचे प्रश्न कसे पूर्ण करायचे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या समस्या आहेत त्या कशा दूर करायच्या यासाठी ते खरंच निवडून आल्यानंतर कटिबद्ध असतील. त्यांच्या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा भरघोस मतांनी विजय हो हेच आमच्या महासागरच्या माध्यमातून अपेक्षा आहे. आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, मुंबई.